हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. मंडळी, आज आपण बनवणार आहोत ब्लॅक फॉरेस्ट केक. तसे तर केक सगळ्यांनाच आवडतात, पण दुसऱ्यांचा बड्डे कितीही मोठा असला तरी तिथे गेल्यानंतर आपल्याला पोटभर केक खायला भेटत नाही. पोटभर केक जर खायचा असेल तर तो घरी बनवल्यानंतरच खायला भेटतो. तर मग घरीच का नाही केक बनवू शकत आपण? चला तर मग आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लॅक फॉरेस्ट केक. तर मला आज केकची एक ऑर्डर आली होती, म्हटलं चला तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करूया. तर केक मला हा चॉकलेटचाच बनवायचा होता, पण नेमकंच माझ्याकडचं डार्क कंपाऊंड चॉकलेट संपलेलं होतं आणि बाहेर खूप जोरात पाऊस चाललेला असल्यामुळे मी बाहेरही जाऊ शकत नव्हते. मग मी काय केलं, माझ्याकडे जो चॉकलेट सॉसचा पाऊच होता तोच मी इथे यूज केलेला आहे आणि ब्लॅक फॉरेस्ट केक बनवला आहे. चला तर मग केक बनवायला सुरुवात करूया. तर केक बनवण्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, सर्वात पहिल्यांदा घेतलेला आहे कुकरचा डब्बा. मी डेली मला केकचे ऑर्डर असतात तरी देखील मी आत्तापर्यंत एकसुद्धा केक टीन विकत आणलेला नाही. मी सर्वच केक कुकरच्या डब्यामध्येच बनवते. कुठलाही शेपचा जरी केक बनवायचा असेल तर पण मी कुकरच्या डब्यामध्येच बनवते आणि नंतर त्याला शेपमध्ये कट करते. तर मी इथे कुकरचा डबा घेतलेला आहे, त्याला छानपैकी तेलाने ग्रीस करून घेतले आणि मैद्याचं कोटिंग करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर देखील लावू शकता, पण कधी कधी काय होतं, केक जर आपला जास्त कुक झाला, खालून कडक होतो, त्यामुळे तो पेपर पूर्ण निघत नाही आणि थोडाफार पेपर आपला केकमध्ये राहण्याची शक्यता असते. त्यामुळे मी बटर पेपर न यूज करता फक्त इथे मैद्याचं कोटिंग करते. त्यानंतर मी ते गॅसवरती एक जाड बुडाचं पातेलं प्रीहीट होण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक स्टँड टाकायचं आहे. आपण आता केकचं बॅटर मिक्स करून घेऊया. मी इथे दीड कप प्रीमिक्स घेतलेला आहे. मला अर्धा किलोचा केक बनवायचा आहे, त्यासाठी मी इथे दीड कप प्रीमिक्स घेतलेला आहे. बघू शकता, थोडं थोडंसं पाणी घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता ह्यामध्ये घालणार आहोत चॉकलेट इसेन्स. दोन तीन ड्रॉप टाकायचे आहे चॉकलेट इसेन्सचे आपल्याला यामध्ये, बघू शकता. त्यानंतर हे चॉकलेटचं प्रीमिक्स जे आहे ते देखील मी घरीच बनवलेलं आहे. तुम्हाला जर प्रीमिक्स बनवण्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मी व्हॅनिला प्रीमिक्स, चॉकलेट प्रीमिक्स आणि रेड वेल्वेट प्री प्रीमिक्स हे सर्व प्रीमिक्स मी घरीच बनवते. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ब्राऊन कलर. चॉकलेटचा केक असल्यामुळे थोडासा कलर डार्क येण्यासाठी मी ते ब्राऊन कलर यूज करत आहे, दोन ते तीन थेंब, जास्त घालायचं नाही आहे. आणि कलर हे नेहमी आपल्याला केकसाठी वेगळे कलर भेटतात, तेच कलर यूज करायचे आहेत. आपण जे बाजारामध्ये छोट्या डब्या भेटतात कोरडे कलर असतात ते पावडरचे, ते अजिबात यूज करायचे नाही केकमध्ये, बघू शकता. त्यानंतर मी ते एक किटलीमध्ये जी पळी असते ना ती भरू एक पळी भरून इथे मी तेल घालते यामध्ये. तेल घातल्यामुळे काय होतं, आपला केकाचा असा भुगरा होत नाही, एकदम सॉफ्ट बनतो आतमधून. हे बघा, छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे हे सर्व मिश्रण आपल्याला आता. आणि केकचं मिश्रण मिक्स करताना ते एकाच डायरेक्शनने आपल्याला फिरवायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी एकाच डायरेक्शनने फिरवत आहे हे. हे बघा, आपलं मिश्रण छान इथे रेडी झालेलं आहे. आता या डब्यामध्ये आपण मिश्रण ओतून घेऊया. बघू शकता तुम्ही मिश्रणाची कन्सिस्टन्सी कशी आहे, जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको आपल्याला.
हे बघा, आता हा डब्बा आपल्याला छान टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे आतमध्ये जे काही एअर बबल्स राहिले असतील ते निघून जातील आणि आपला केक सर्व बाजूने सारखा फुगेल. आता आपलं पातेलं देखील छान गरम झालेलं आहे. मी त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तरी देखील चालेल, नाही घातलं तरी चालतं, पण माझ्याकडे होतं मीठ वापरलेलं म्हणून मी तेच घालते. आणि हे मीठ वापरून झाल्यानंतर थंड झाल्यानंतर आपण पुन्हा एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत, ते फेकून द्यायचं नाही आहे. हे बघा, आपला केक इथे छान बेक झालेला आहे. वीस मिनिटांमध्ये आपला केक छान बेक झालेला आहे. चाकूच्या साहाय्याने चेक करायचा आहे, बघू शकता. आता मी गॅस बंद करून घेत आहे. तोपर्यंत मी इथे दुसरा पण केक ठेवलेला आहे बनवायला. मला एका केकची ऑर्डर होती आज आणि एक केक मी घरी कट करून दाखवणार आहे तुम्हाला. जेव्हा कधी मला केकची ऑर्डर असते तेव्हा मला दरवेळेला एक केक घरी बनवावाच लागतो, नाहीतर माझा मुलगा मला जो ऑर्डरचा केक आहे तोच घरी कट करायला लावतो. आता आपण क्रीम फेटून घेऊया. बघू शकता, क्रीम फेटण्यासाठी मी अशा प्रकारे इथे बीटर घेतलेला आहे. क्रीम फेटताना सर्वात महत्त्वाची काळजी घ्यायची, क्रीम पातळ होऊ नये म्हणून एक काळजी घ्यायची आहे. बघू शकता, मी इथे एक खाली भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडासा बर्फ आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे एकदम थंड, जेणेकरून आपली क्रीम फेटूपर्यंत पूर्ण थंड राहील. आपण क्रीम फेटत असताना मशीन गरम झाली, क्रीम देखील आपली गरम होते. आणि क्रीम फेटायच्या अगोदर कमीत कमी अर्धा ते पाऊण तास मी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवली होती, त्यामुळे ती बघू शकता तुम्ही अशी मेल्ट झालेली आहे. अर्धा किलो केकसाठी आपल्याला एक कप क्रीम पुरेसी होते. मी दोन केक बनवलेले आहेत, त्यामुळे मी इथे दोन कप क्रीम घेतलेली आहे. ही क्रीम आपल्याला छान फेटून घ्यायची आहे. क्रीममध्ये काहीही घालण्याची गरज पडत नाही आपल्याला, त्यामध्ये सर्व साखर वगैरे असते, त्यामुळे आपल्याला क्रीममध्ये काहीही घालायचं नाही आहे फेटताना. बघू शकता, पाच मिनिटांमध्ये आपली क्रीम फेटून होते इथे. तुम्हाला जर घरगुती केक बनवण्यासाठी बीटर घ्यायचा असेल तर तुम्हाला पाचशे सहाशेपासून पण भेटतात ऑनलाईन, पण मला डेली ऑर्डर असते केकची, त्यामुळे मी थोडंसं महाग घेतलेलं आहे. माझं बीटर जे आहे ते एकवीसशे रुपयाचं आहे, पण याने फक्त तीन ते चार मिनिटांमध्ये आपली क्रीम एकदम छान फेटली जाते, बघू शकता तुम्ही. आणि केक बनवण्यासाठी क्रीम आपण मिक्सरमध्ये फेटू शकत नाही, त्यासाठी बीटरच हवं. मिक्सरमध्ये जर क्रीम फेटली तर काय होतं, भांडं गरम होतं आणि आपली क्रीम अजिबात घट्ट होत नाही, म्हणजे एकदम पातळ लिक्विड फॉर्ममध्ये येते, म्हणजे केकवरती आपण व्यवस्थित अप्लाय करू शकत नाही. बघू शकता इथे आपली क्रीम रेडी झालेली आहे एकदम. आता ही चेक कशी करायची, आपण पातेलं उलटं करायचं आहे. क्रीम जर खाली पडली तर समजायचं ती अजून पूर्ण रेडी झालेली नाही आहे. बघू शकता आता आपली क्रीम अजिबात हलत नाही, म्हणजे ही पूर्ण रेडी झालेली आहे. इथे मी केक थंड करून घेतलेला आहे. बघू शकता आपला केक किती छान फुगलेला आहे इथे.
कस्टमरची अशी ऑर्डर होती की आम्हाला केकचं जास्त डेकोरेशन नाही केलं तरी देखील चालेल, फक्त आम्हाला केक दोन तासा दोन तासाच्या आतमध्ये बनवून द्या. तर बघू शकता, मला एक केक बनवण्यासाठी जास्तीत जास्त अर्धा तास लागतो. फक्त केक सेट होण्यासाठी थोडासा टाईम लागतो, त्यामुळे या केकला मला चाळीस मिनिटं लागले होते बनवायला. इथे मी जेवढी क्रीम आत्ता आपल्याला केकला वापरायची आहे तेवढी काढून घेतलेली आहे. बाकीची क्रीम पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे, जेणेकरून ती आपल्याला शेवटी डिझाईन करण्यासाठी पण एकदम परफेक्ट राहील. बाहेर काढल्यामुळे ती लगेच पुन्हा मेल्ट होते. क्रीममध्ये मी पुन्हा थोडंसं इसेन्स घातलेलं आहे आणि थोडासा ब्राऊन कलर घातलेला आहे. यामध्ये तुम्ही जर तुमच्याकडे डार्क कंपाऊंड चॉकलेट असेल अवेलेबल तर ते घालायचं आहे थोडंसं मेल्ट करून, पण मला नव्हतंच भेटलं, त्यामुळे मी इथे थोडंसं फक्त इसेन्स घातलेला आहे चॉकलेटचं. त्यानंतर माझ्याकडे जो पाऊच आहे चॉकलेट सॉसचा ते पण मी इथे यूज करणार आहे. बघू शकता, शुगर सिरप वापरायचा आहे सर्वात पहिल्यांदा आपल्याला. त्यानंतर त्यावरतून क्रीम घ्यायची आहे. शुगर सिरप वापरल्यामुळे आपला केक एकदम सॉफ्ट राहतो. जरी आपला केक शिळा राहिला तरी पण वाटणार नाही तो शिळा आहे म्हणून, आतमधून एकदम सॉफ्ट राहतो, मुलायम. बघू शकता मी ते केकला पूर्ण क्रीम लावून घेतलेली आहे. आता हा केक आपल्याला एक पाच मिनिटासाठी फक्त फ्रीजमध्ये थोडासा सेट होण्यासाठी ठेवायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला हा केक बाहेर काढल्यानंतर थोडीशी फिनिशिंग करून घ्यायची आणि आता आपण यावरती डिझाईन करून घेऊया. थोडंसं अर्जंट असल्यामुळे याला मी जास्त काही डिझाईन बनवलेली नाही आहे, एकदम नॉर्मली फक्त थोडेसे फ्लावर काढून दिलेले आहेत. हा केक बनवल्यानंतर त्यांनी लगेच नेला, सेट पण नाही होऊ दिला, कारण त्यांना लांब जायचं होतं. ते म्हटले आम्ही आमच्या घरी गेल्यानंतर ह्याला सेट करू. बघू शकता, एकदम सिम्पल डिझाईन बनवलेली आहे यामध्ये. तुमच्याकडे जर चॉकलेट सॉस नसेल तर नाही वापरला तरी देखील चालेल, नुसतं आपण इसेन्स आणि कलर वापरला त्याने देखील छान फ्लेवर येतो.
तर तुम्ही डार्क कंपाऊंड चॉकलेट हे किसून पण वापरू शकता यामध्ये आणि मेल्ट करून पण यूज करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आपला केकचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि तुम्हाला देखील आणखी वेगवेगळ्या प्रकारचे केक शिकायचे असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मग आपण केकची सिरीज देखील चालू करणार आहोत. तर बघू शकता मी ते घरी बनवलेला केक तुम्हाला घरी कट करून दाखवलेला आहे. एकदम छान स्पंजी बनलेला आहे केक, क्रीम देखील परफेक्ट सेट झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.